तर मित्रांनो, उद्या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान होणार आहे आणि या मैदानात अनेक नामांकित नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचे लॉट्स थोड्याच वेळापूर्वी एस टी सी लाईव्हवरती चालू झाले आहेत. तर मित्रांनो, या मैदानातील नामांकित नंदी कोणत्या गटात पळणार आहेत ते आपण या व्हिडिओद्वारे पुढे पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, टॉपचे नंदी कोणत्या गटात पळणार आहेत ते बघूया. पहिली चिठ्ठी निघाली आहे सर्जेच्या नावावरती, गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती. त्यापुढील चिठ्ठी निघाली आहे हरण्या सहाशे बावीस. तर मित्रांनो, हरण्याच्या नावावरती गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये चिठ्ठी निघाली आहे. विठ्ठल तेजेच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एकवरती. कारुंडे एक्सप्रेस चिक्याच्या नावावरती एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक एकवरती. तर मित्रांनो, आपला एकादशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरती आणि दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक दहावरती. तर बकासूर आपल्याला या दोन गटापैकी एका गटात पळताना दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.